दोंडाईचा येथे एक अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. दोंडाईचा येथे विजांचा कडकडाट होऊन जोरदार आवाज झाला. या दरम्यान एकाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी दोंडाईचा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. रवींद्र देवरे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. दुपारच्या वेळी अचानक वारा सुटला आणि विजा सुरू झाल्या. विजेचा कडकडाट सुरू असताना एक मोठा आवाज झाला. या आवाजाला घाबरून एकाचा जागीच मृत्यू झाला. विजेचा मोठा आवाज आणि रवींद्र देवरे पडले रस्त्यावर. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र देवरे वय चव्वेचाळीस हे दोंडाईचा येथील वृंदावन कॉलनीत राहतात. ते दुपारी बस स्थानकाच्या दिशेने जात होते. तेरापंथी भवन परिसरात असताना अचानक वादळवारा सुरू झाला. शिवाय पावसाचे वातावरण तयार झाले. विजांचा कडकडाट सुरू झाला. अचानक मोठा आवाज झाला आणि तो ऐकल्यावर रवींद्र देवरे हे खाली पडले. दोंडाईचा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी केले मृत घोषित. रवींद्र देवरे हे पडल्याचे लक्षात येताच त्यांचे मित्र दिनेश बोरसे, सचिन पाटील, मोहन अकलाडे व इतरांनी दोंडाईचा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी डॉ तेजस जैन यांनी तपासून रवींद्र देवरे यांना मृत घोषित केले. या प्रकरणी दोंडाईचा पोलीस ठाण्यात रावसाहेब देवरे यांनी दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आता या प्रकरणी तपास प्रवीण निंबाळे हे करत आहेत. देवरे कुटुंबियांवर कोसळला धोकाचा डोंगर. रवींद्र देवरे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, आई, तीन भाऊ असा परिवार आहे. दरम्यान रवींद्र देवरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांचे स्वीय सहाय्यक होते. गेल्या पंधरा वर्षापासून ते गावातील व शिंदखेडा तालुक्यातील गरजूंना मदत करण्यासाठी धडपडत असत. रवींद्र नाना देवरे यांच्या मृत्यूनंतर गावात शोक व्यक्त केली जात आहे. रवींद्र देवरे यांच्यावर दिनांक चौदा रोजी इंदवे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.